काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या आरक्षणाबद्दलच्या विधानावर प्रतिक्रिया देत शिवसेना प्रवक्ते राजू वाघमारे यांनी तीव्र प्रतिवाद केला. शिर्डी विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत ते म्हणाले की राहुल गांधी यांनी दिलेल्या विधानाने दलित आणि मागासवर्गीय समाजाच्या भावना दुखावल्यात. वाघमारे म्हणाले, आमच्या दलित आणि मागासवर्गीय बांधवांनी हजारो वर्ष अन्याय, उपेक्षा आणि हाल अपेष्टा सहन केल्यात. त्या दुःखाची तीव्रता राहुल गांधी यांच्या विधानापेक्षा खूप मोठी आहे. त्यांनी दिलेलं विधान केवळ आक्षेपार्हच नाही, तर ते आमच्या समाजाच्या हक्कांवर हल्ला आहे. वाघमारे यांनी पुढे सांगितलं की संजय गायकवाड यांनी राहुल गांधी यांच्या विधानाचा निषेध करत आपल्या भावना आक्रमकपणे व्यक्त केल्या. गायकवाड यांनी जे वक्तव्य केलं ते त्यांच्या संतापाचा परिणाम असून त्यात कोणत्याही प्रकारे चुकीचं नाही. राहुल गांधींनी आरक्षण संपवण्याची भाषा केली आहे, ते पूर्णतः अस्वीकार्य आहे. काँग्रेसनेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना निवडणुकीत हरवलं आणि वेळोवेळी डावललं. आजही काँग्रेसचे नेते डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांचा अपमान करतात आणि हे आम्ही कदापि सहन करणार नाही, असे वाघमारे यांनी ठामपणे सांगितलं. वाघमारे यांनी काँग्रेसच्या नेत्यांवर टीका करताना सांगितलं की आज काँग्रेसचे नेते संजय गायकवाड यांच्यावर गलिच्छ भाषेत टीका करतात, हे आम्ही सहन करणार नाही. डॉक्टर आंबेडकर यांनी देशाला आरक्षण दिलं आणि ते आरक्षण संविधानाने मान्यता दिलेली आहे. त्यामुळे राहुल गांधींनी दिलेल्या विधानाचा आम्ही कडाडून विरोध करतोय. शिवसेनेने राहुल गांधी यांच्या विधानाचा निषेध करत संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा सन्मान करण्याचं आवाहन केलं आहे.
आमच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाडांची जी राहुल गांधींबद्दलची भाषा आहे की आरक्षणाबद्दल त्यांची जीभ छाटली पाहिजे तर ज्याला मी अकरा लाखाचं इनाम देईल, कदाचित ही भाषा जास्त आक्रमक असेल पण त्या आक्रमकते मागची तीव्रता लक्षात घ्या. ती तीव्रता आहे आम्हा दलितांनी, मागासवर्गीयांनी हजारो वर्ष ज्या हाल अपेष्टा भोगलेल्या आहेत, जे दुःख भोगलेलं आहे, त्या दुःखाची तीव्रता ह्याच्यापेक्षा मोठी आहे, पण ती त्यांनी आक्रमकतेने मांडली म्हणून त्यांच्यावर तुम्ही टीका करताय. याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काँग्रेसने निवडणुकीत हरवलं, याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हिंदू कोड बिलावरून राजीनामा द्यावा लागला, याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वेळोवेळी अपमानित करण्याचं काम याच काँग्रेसने केलं आणि राहुल गांधी आज त्याच काँग्रेसचं एक जनरेशन आहे की जे जनरेशन आरक्षण संपवण्याची भाषा करतंय. म्हणजे ज्या संविधानाने, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला आरक्षण दिलं, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान, संविधानाचा अपमान राहुल गांधी करतायत. हे काँग्रेसचे नेते आमच्या गायकवाडांवर टीका करताना बोलतायत, पाळीव प्राणी म्हणतायत, हे म्हणतायत. अरे तुम्ही सगळे काँग्रेसचे पाळीव प्राणी आहात. तुमच्यात जर दम आहे तर तुमचा जो मालक आहे राहुल गांधी, त्याला प्रश्न विचारा की आरक्षणाबद्दल तुम्ही का बोललात ते.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.